विकसित भारत बनवण्यासाठी मोदीजींचे हात बळकट करा, तसेच भाजपाच्या युवा खासदारांना संसदेत पाठवण्याचे आवाहन जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा माजी मंत्री संजय कुटे यांनी अकोला लोकसभा मतदारसंघाचे भाजपाचे उमेदवार अनुप धोत्रे यांच्या प्रचार सभेत केली. तेल्हारा शहरातील माहेश महेश्वरी भवन येथे बावीस मार्च रोजी आगामी लोकसभा निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून अनुप संजय धोत्रे यांच्या प्रचारार्थ भारतीय जनता पार्टीने नियोजन बैठकीचे आयोजन केले होते. या बैठकीला हजारोंच्या संख्येने कार्यकर्त्यांनी उपस्थिती दर्शवून येणाऱ्या निवडणुकीमध्ये अनुप धोत्रे यांना निवडून आणण्यासाठी पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आपली कंबर कसली आहे. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी अकोट विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रकाश भारसाकडे, प्रमुख अतिथी माजी मंत्री आमदार संजय कुटे, प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीर सावरकर, जिल्हाध्यक्ष किशोर मांगटे पाटील, माजी महापौर विजय अग्रवाल, अकोट विधानसभा प्रमुख राजेश रावणकर, माजी जिल्हा परिषद सभापती स्मिताताई राजणकर यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता देवांश सोळंके, तेल्हारा.